त्याच्यामुळे जनतेचा पैसा व्यवस्थित खर्च झाला पाहिजे <laughs> आम्ही कुणालाही पाच पैसे कुणाला मागत नाही जे काही पैसे मंजूर करतो ते इथं खर्च करायचे तुम्ही इथंच बघा किती इथं एकच अंधरवर किंमत मुकेश शर्मा उद्घाटन बोलतो पद्धत बरोबर नाही ऍक्शन घेईल त्याच्यावर त्यांनी काम केलं त्याला ब्लॅकलिस्टला टाकेल हँडओव्हर केलं मी चेक करतो बारीक मला काही नाही 19 फिनिशिंग कलेक्टर जरा फिनिशिंग यांनी बाकी जत तसं चांगले करण्याचा मनापासून प्रयत्न केला पण अजून बारीक तारे गोष्टी सवय नाही हां बोला बोला काय काय हे कुस्ती कसल आहे

साधन नसताना काही तो अक्युरेट पण असतो छोट्या छोट्या गोष्टी असतात फक्त ते जिथल्या तिथं करायचे असतात तिथं पण काहीतरी हे झालेलं तिथं खाली काय झालं इथं दिसतय एसीच्या खाली काय मी लावायला येतो मला आज थोडा दुपारी वेळ काढतो आणि मी टचअप काढायला येतो हे काम तुमचं नाही जे पीडब्ल्यूडीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एसी यांची काम आहे ती त्यांना आपण पैसे देतो महिन्याच्या महिन्याला हे मी डॉक्टरांची कामं म्हणणारच नाही हे ज्यांच्याकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट घेतो त्यांची काम आहे ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं त्याची काम आहे दरवाजेची हाईट चांगली दिली बरच चांगलं करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याबद्दल जुमत नाही त्याबद्दल मी समाधानी पण हे बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत आता ही चादर पण किती खराब चादर आहे आता नवं कोर इथं दिसतो आपल्या अंगली दिली दिली टाक असं काय झालं बघा हे आता माहिती नव्हतं हे नाहीतर हे तर वायर दिसली नसती छोट्या छोट्या गोष्टी असतात हे खासगी हॉस्पिटल असत तर या सगळ्या दुरुस्त्या त्या लोकांनी केल्या असत्या हाईट पण चांगली दिली बाकीच्या पण गोष्टी चांगल्या केल्या त्याच्यात काय डॉक्टरच तुम्हाला तुम्ही खास कोणी माझ्या वेळी पावले नाही तुम्ही सांगितलं कोणी बूट आणि चप्पल आता सांगितलं कोणी आताचे बूट आणि चप्पल घालून यायचे नाही इथं नाही इथं नाही

दरवाजाचा बोज आहे ना, ना तो सर्व होत आता साधी तिकडे डॉक्टर शॉवर एरिया तिथे घ्यायचा असतो आणि कमोड इकडे घ्यायचा असतो म्हणजे आपण कुठेही गेलो तर नेहमी ही पद्धत असते जरी माणूस कमोड गेला पाय होते की सगळे कमोड